नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ALVIRON ORGANIC या कंपनीमार्फत आज आपण पेनूर गावात आलेलो आहोत. तर या पेनूर गावामध्ये श्री चव्हाण साहेब यांच्या ऊसाच्या प्लॉटसाठी आपण ALVIRON ORGANIC या कंपनीचं ऊस स्पेशल अल्ट्रा कॅन हे आपण दिलेलं होतं. तर त्याच्या वापरामुळे या शेतकऱ्यांच्या ऊस पिकामध्ये काय काय बदल झालेला आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी मित्रांसाठी ओळख करून द्या.
मी महादेव चव्हाण, राहणार पेनूर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9075861919.
बरं, तुम्ही जे आमचं ऊस स्पेशल अल्ट्रा कॅन आहे ते वापरल्यामुळे तुमच्या ऊसामध्ये तुम्हाला काय काय बदल जाणवायला लागले?
ऊसात काळोखी आली पहिल्यांदा आणि नंतर फुटवाही वाढला आणि 4.5 महिन्यात असल्याने वाटत पण नाही ह्या एवढी म्हणजे औषधात ह्या ALVIRON ORGANIC म्हणजे पॉवर आहे.
बर, तुम्ही फवारण्या किती केल्या आणि आळवण्या किती केल्या त्यासाठी?
दोन दोन सांगितले होते मला करताना, परंतु मी एक एकच केली आहे. राहिलेला अर्धा अर्धा मी मकासाठी वापरलं. तरी ते एक एक केलं असतं अजून ह्याचा रिझल्ट जास्त जाणवला असता मला.
बर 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 म्हणजे एकंदरीत तुमचा ऊसामध्ये आमूलाग्र असा बदल झालेला वाटतो.
हो.
यासाठी केमिकल खताचा काय वापर केला का तुम्ही?
झालाय. काय नाही, मी केमिकल काहीच वापरलं नाही ह्यासाठी. फक्त आपलं ALVIRON ऑर्गॅनिकचं एक आळवणी आणि एक ड्रिचिंग, एक फवारणी केली.
ड्रेंचिंग केलं.
हो.
तर आपण वापरल्यामुळे ऊसाच्या कांड्याची साईज आणि लांबी पाहू शकताय. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतोय. ऊसाच्या साईज बद्दल काय वाटतं तुम्हाला, कांडीबद्दल?
आतापर्यंत एवढं साईज ह्या 4.5 महिन्यात एवढी साईज आलीच नाही उसाला. आता ह्या औषधामुळं साईज दिसून येते.
म्हणजे साईज पण चांगली आणि लांबी पण आपण कांड्याची पाहू शकतोय.
लांबी पण पडली.
साधारण फुटव्यांची संख्या काय वाटते तुम्हाला आता?
सरासरी एका बेटाडात आता तरी 15च्या आसपास आहेत बरं का फुटवे. पाऊस नंतर अजून वाढ होईल ह्याच्यामध्ये.
आपण पानाच्या रुंदीमध्ये पण पाहू शकताय. आणि कॅनोपी कशी आहे पानाला?
हा, ते एकच नंबर आहे कॅनॉपी, नादच करायला.
कॅनोपी पण आपण पाहू शकतोय कशा पद्धतीने आलेले आहे. आणि ऊस पूर्णपणे आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की हिरवागार, कुठेही पान करपलेलं दिसत नाही आपल्याला. म्हणजे जबरदस्त असा आपल्याला हे आलं. आणि जमिनीमध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो?
जमीन भुसभुशीत राहिलेली आहे. आणि कसं होतं पहिलं जमीन रासायनिकमुळे घट येत होती. आता ही जमीन भुसभुशीत वापशावर राहिली आहे.
आता यामध्ये तुम्ही भुईमुग हे पण आंतरपीक केलंय.
ऑर्गॅनिक. हो, ऊसात आंतरपीक घेतलंय अजून. हे भुईमुग पण आहे ऊसामध्ये. त्याला पण ह्याचा परिणाम थोडासा जाणवला असेल, कारण भुईमुग सुद्धा थोडा कमी गुडघ्याला लागतोय हा.
हा, कारण आता हे दाबलेलं आहे.
होय.
तर एकंदरीत तुम्ही हे आपलं ऊस स्पेशल अल्ट्रा कॅन आहे हे वापरून तुम्ही समाधानी आहात?
हा. मी भरपूर समाधानी आहे आणि इतरांनी शेतकऱ्यांनी हे वापरावं मी आवर्जून सांगतो त्यांना. आणि जर खरंच त्यांना डेमो बघायचा तर आपल्या शेतात येऊन ऊस बघावा आणि नंतर ते निर्णय घ्यावा.
हा हा. म्हणजे शेतकरी मित्रांनो पहा, जो आपल्याकडून शेतकरी ऊस स्पेशल अल्ट्रा कॅन वापरतो तो समाधानी होतच होतो, पण तो इतर शेतकऱ्यांना सुद्धा हक्काने सांगू शकतोय की बाबा तुम्ही ऊस स्पेशल अल्ट्रा कॅन वापरा. तर काका, आपण जी आमच्या कंपनीसाठी जी मुलाखत दिली त्याबद्दल तुमच्या कंपनीकडून धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद.